prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. गोष्टीचे नाव आहे गुरु आणि त्यांचे शिष्य. सूर्य जसा न चुकता प्रकाश देतो, ढग पाऊस देतो, निसर्ग कोणताही भेदभाव न करता स्वतःजवळ जे आहे ते देण्यातच धन्यता मानत असतो, त्याचप्रमाणे आपले गुरुसुद्धा शिष्यासाठी आयुष्यभर झटत असतात. एकदा एका गुरूंना खूप काळजी वाटत होती की आता आपण वृद्ध होत आहोत, मला तर आता उरलेले जीवन हिमालयात घालवायचे आहे, मग माझ्यानंतर माझा आश्रम अगदी योग्य प्रकारे कोण चालवेल बरं? आश्रमात बरेच शिष्य होते. त्यापैकी दोघांना गुरूंनी एके दिवशी बोलावले आणि म्हणाले, मी तीर्थयात्रेला जात आहे. मी तुम्हाला दोन मुठी गहू देतो. मी जेव्हा परत येईन तेव्हा तुम्ही मला ते परत द्यायचे, सुरक्षित ठेवायचे बरं का? दोघांनीही ते सुरक्षित ठेवण्याचे वचन दिले आणि गुरुजी तीर्थयात्रेला गेले. काही महिन्यानंतर गुरुजी परत आले तेव्हा त्यांनी एका शिष्याला बोलवून गव्हाबद्दल विचारले. तेव्हा तो म्हणाला, गुरुजी, मी ते एका डबीत सुरक्षित ठेवले आहेत. मी त्याची रोज पूजा केली. हे घ्या. पाहिले तर काय, गहू पूर्ण सडून गेले होते. आता त्याचा काहीही उपयोग नव्हता. नंतर गुरूंनी दुसऱ्या शिष्याला बोलावले आणि गव्हाबद्दल विचारले. तेव्हा तो त्यांना आश्रमामागे घेऊन गेला. त्याने गुरुजींना दाखवले की गुरुजी, हे छान भरलेलं पीक दिसतंय ना, ते तुम्ही दिलेल्या दोन मुठी गव्हातूनच उभे राहिले. हिरवेगार डोलणारे पीक पाहून गुरूंना खूप आनंद झाला. ते म्हणाले, जो शिष्य गुरूंनी दिलेले ज्ञान सर्वांना वाटतो तोच खरा उत्तराधिकारी होऊ शकतो. गुरूंसाठी हीच तर खरी गुरुदक्षिणा असते ना. तेव्हा मग गुरुजींनी त्याला आपला आश्रम सोपवला आणि ते हिमालयामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. बालमित्रांनो, तुम्हाला माहीत आहे ना की अर्जुनाने युद्धभूमीवर जेव्हा आपले गुरु द्रोणाचार्यांना प्रतिस्पर्धी योद्ध्याच्या रूपात पाहिले तेव्हा त्याने लढण्यास नकार दिला. यावरूनच त्याचा आपल्या गुरूंविषयी आदर दिसून येतो. एकदा एकलव्याला गुरु द्रोणाचार्यांनी विचारले की तुझे गुरु कोण? तेव्हा एकलव्य म्हणाला, गुरुदेव, आपणच माझे गुरु. आपल्या कृपेने मूर्तीला गुरु मानून मी धनुर्विद्या शिकलो. तेव्हा द्रोणाचार्यांनी एकलव्याला गुरुदक्षिणा म्हणून त्याचा अंगठा मागितला आणि एकलव्याने सुद्धा काहीही विचार न करता आपले गुरुच आपला उजव्या हाताचा अंगठा मागतात म्हटल्यावर अगदी आनंदाने एका क्षणातच तो कापून दिला. यामुळे एकलव्याची ख्याती दूरवर पसरली आणि तो एक इतिहास पुरुष बनला. अशा छान छान गोष्टी आपण पुन्हा ऐकूयात.
पण काय बालमित्रांनो, आज तुम्ही शिक्षक दिन साजरा करताना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आठवण केलीत की नाही?